मुलीने प्रेमविवाह केल्याच्या रागातून डोक्यात कुकर घालून पत्नीची हत्या. नाशिकमधील धक्कादायक प्रकार. मुलीने प्रेमविवाह केल्याच्या रागातून तिच्या वडिलांनी पत्नीच्या डोक्यात आधी कुकर मारून आणि नंतर कोयत्यानं वार करत खून केल्याचा प्रकार. धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी 1 वाजता शहरातील गंगापूर रोडच्या प्रमोदनगरमध्ये घडली. सविता गोरे असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे.
आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक, तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित, परंतु अजून निश्चित नाही. तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे, असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं. पतीचं नाव, मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे, वय वर्ष 45 वर्ष. आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे, याचा आतापर्यंत शोध घेत होतो. आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे, तरी पुढची कारवाई करीत आहोत आणि तपास मी स्वतः करीत आहे. गुन्हा दाखल झालेला आहे.
आईवडिलांची पसंती नसताना एका मुलीनं त्यांच्या विरोधात जात लग्न केलं. याचा राग काही दिवसांपासून छत्रगुण गोरे यांच्या डोक्यात होता. या कारणातून ते नेहमीच पत्नी सविता गोरे यांच्यासोबत भांडण करत असत, अशी माहिती समोर येते. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित पतीला अटक करण्यात आली. पुढील तपास गंगापूर पोलीस करतायत. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.